माझ्या गावाच्या जवळच आहेत.
हं.
मला पुतण्यानं सांगितलं की ते गाईपासून बाय प्रॉडक्ट म्हणजे शेण गोमूत्रापासून बाय प्रॉडक्ट बनवतात.
हं.
आणि मला डोळ्याचा त्रास होता, ड्रायनेस होता डोळ्याला, लालसरपणा यायचा डोळ्याला.
हं. हं. हं.
गाडीवर चालवलं, गाडी काय थोडे किलोमीटर चालले की लाल डोळे व्हायचे.
हं.
आणि मांससुद्धा वाढलं होतं डोळ्यावरती, मांस बी वाढलं होतं.
हं, हं.
आणि पुण्याच्या डॉक्टरचं ट्रीटमेंट होतं, मला जाणं येणं होतं.
हं.
ते म्हणले रक्त वाढलं आहे, रक्त शिरा वा शिरामधून रक्त व्हायचं तर बाय ट्रान्सप्लांट सर्जरी करावं लागेल.
हं.
आणि ड्रॉप दिले त्यांनी मला.
हं.
आणि गोळी होती, ते प्रेशर वाढायचं डोळ्याचं.
हं.
कुठं प्रवास होऊन आलं तर प्रेशर वाढायचं. संध्याकाळी ती गोळी माझ्या पाकिटातच असायची.
हं, हं. हं.
आणि मग आणखी एका डॉक्टरचं मत घेतलं आणि त्यांनी बी सांगितलं की ऑपरेशन करावं लागेल, मांस वाढलं ते मांस काढावं लागेल.
हं. हं.
मग दोन डॉक्टर ऐकल्यानंतर तिसऱ्याला दाखवलं, ते पण म्हणले मांस वाढलं आहे, ऑपरेशन करावं लागेल, डोळ्याचा असं ड्रायनेस आहे, त्याला औषध दिलं सिस्टेन अल्ट्रा म्हणून.
हं. हं. ड्रायनेस म्हणजे तुम्हाला उन्हात त्रास व्हायचा?
ड्रायनेस म्हणजे असं डोळ्याचं उघडझाप करताना त्रास व्हायचा, ऑइलिंग जो म्हणतो आपण इथं ऑइल कमी असायचं नेत्र.
हं, हं. उन्हात गेल्यावर?
उन्हात गेल्यानंतर डोळे कमकुवत झाले ते ड्रॉप वापरून.
हं.
उन्हामध्ये मला फोटोसन गॉगल किंवा चष्मा किंवा कॅप वापरावं लागायची.
हं.
आणि मग मला असंच आमच्या पुतण्याकडून कळालं की तळेकर तळेकरांकडं गाईचं म्हणजे हे आहे, औषध आहे
हं. कोणतं औषध आहे ते?
वर दाखवा बरं.
नेत्रदीप म्हणून, नेत्रदीप म्हणून हे आहे.
इकडे समोर. ते खाली मारायचं.
तर मग मी बी विचार करतो हे केमिकलचं वापरून आपल्याला कमजोर डोळे करायचे नाहीत, काहीतरी नॅचरल उपाय पाहिजे. मी शोधत होतो गावाला वळसा काके असं काय कोळसा, मग तसं मला एकदम गावाजवळच हे भेटलं.
हं. हं, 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 हं. हं.
आणि मी वापरायला सुरुवात केली. मला आठ दिवसामध्ये फरक जाणवला की डोळे माझे पांढरे शुभ्र झाले, नजर वाढली आणि बाकीचा त्रास होतो माझा मांससुद्धा विदाउट औषधाचा खर्च हा शंभर रुपयाला आहे.
हं. औषधाला खर्च असेल की मग या? एक बाटली?
हा, आणि माझा तो ड्रॉप साडे पावणे सहाशेचा ड्रॉप होता सिस्टेन अल्ट्रा म्हणून.
बरं. मग हे परवडलं.
हा परवडला ना, शंभर रुपये म्हणजे बारा ड्रॉप माझे बाराशे देतात आणि फरक आठ दिवसात पडला, त्यामुळे विश्वास बसला.
देशी तुमचं लगेच ब- फरक म्हणजे विश्वास बस, त्यामुळे विश्वास बसला.
आणि माझा त्रास जो होता तो कमी झाला.
हं.
आणि हेल्मेटमध्ये सुद्धा मला गॉगल वापरायला लागायचा, म्हणजे रोडवरून जाताना डांबरीचं रिफ्लेक्शन जे व्हायचं ते डोळ्याला सहन होत नव्हतं केमिकलच्या ड्रॉपने.
तोही कमी झाला. हं. हं.
आता माझा चष्मा लांबचा चष्मा लांबचा नंबर गेला, जवळचा कमी झाला.
हं.
विदाऊट चष्मा मी व्हॉट्सअपवरचं म्हणजे मोबाईलवरच वाचू शकतो, म्हणजे नजर बी वाढली.
हं.
आणि आता मला एवढा खात्री आत पटली की माझ्या मित्रमंडळीला जर कोणी म्हटलं की मला डोळ्यात त्रास आहे, माझी नस सुकली कुठं काय इतर त्रास आहे, तर त्याला सांगतो माझ्यासारखा त्रास जगात कोणाला नसेल, नेत्रदीप म्हणून.
काय नाव होतं औषधाचं? हं.
तर ते म्हणतात मी प्रयोग करून करून थकलो.
हं.
तर मी सांगतो जिथं तुम्ही थकला तिथं आमचं ट्रीटमेंट सुरू होतं, म्हणजे तळेकरांच्या ड्रॉपचं. तर मला खात्री असल्यामुळे मी सांगतो. तर बरेच मित्रमंडळी माझ्या हा ड्रॉपनं फरक पडला आहे. काही लोकांना प्रेशर होतं ते कमी झालं, डोळ्याची नस जी कमकुवत झाली म्हणतात ते बी त्याच्यात सुधार झाला आहे.
हं.
आणि चष्मे जे बरेच जणांचे गेलेत, बरेच जणाला मी सांगितले मला त्रास होता तो कुणालाच नव्हता, तो कमी झाला आहे. तर ते मित्रमंडळींसुद्धा वापर वापर वापरायला सुरुवात केलेली. मी दंतमंजन बी वापरलं तर दोन वर्षापासून माझा ब्रश बंद झाला आहे.
हं. हं.
दा दाताचा त्रास नाही, कुठलाच त्रास नाही.
हं.
मला डॉक्टरनी बोलवलं होतं कोरोनाच्या काळामध्ये, थोडंसं सिमेंट वगैरे भरतात ते जाय गेलो होतं, तर ते कोरोनाचं कारण सांगते म्हणले की कोरोना संपल्यावर या.
हं. हं. हं.
तर मी अजून डॉक्टरकडे काय गेलो नाही, माझा त्रास तो आता बंद झाला आहे.
हं. हं.
आणि कर्ण ड्रॉप माझ्या मिसेसला दिला होता,
हे करा ना मंडळी
हं.
तर बऱ्याच दिवसापासून तिचा कान दुखत होता.
हं.
तर तिनं टाकल्या टाकल्या दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे कुठली तरी एक माझी शिर दुखत होती मेंदूकडे जाणारी, तर एकदम शांत वाटलं मला या ड्रॉपनं.
हं. हं.
तर असे बरेचसे प्रॉडक्ट यांचं साबण बी मित्राला दिला, त्याचे मुरुम फुटकुळ्या वगैरे सगळं गेलं,
मित्राला
हं.
रेग्युलर वापरतो आहे.
हं.
आणि दंतमंजन मी रेग्युलर वापरतो आहे, मी माझा मुलगा.
वेदना मग पाहुण्यांना
हं.
आणि वेदनाशामकचं माझ्या पाहुण्यांना वगैरे मी दिलं तर गुडघेदुखीचा त्रास वेदनाशामक आणि आपला गोमय यांचा गोमय फॉर्म्युला आणि गुडघेदुखीचा त्रासही गेला आहे.
हं. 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 हं.
ते मेहण्याचं ऑपरेशनचं नाकातलं
आणि हे नस्य तूप आमच्या मामाच्या मुलाला दिलं तर त्याचा नाकाचा त्रास सगळा म्हणजे
हं. कमी झाला.
ऑपरेशन करा सांगितलं.
ऑपरेशन करायला सांगितलं त्याला, तर ते त्याचा त्रास ह्यानं बंद झाला, घोरणं त्याचं बी बंद झालं.
हं. तुमचे सगळे म्हणजे नातेवाईक करून तुमच्यावर तुम्हाला विश्वास बसलाय सगळा.
नातेवाईक म्हणजे मला विश्वास बसल्यामुळे मी नातेवाईकाला सांगतोय. माझ्या बहिणीचं मोतीबिंदूचं ऑपरेशन या नेत्रदीपनं टळलं.
कळलं.
त्याची मुलगी एम एस आहे आयुर्वेदिकमधली, हा मुलगी मुलगी एम एस आहे त्याची आयुर्वेदिकमधली, आणि तिची आई नेत्रदीप वापरते.
विश्वास बसतो लोकांना. हां. हां.
म्हणजे तिला अनुभव आल्याशिवाय वापरणार, तिचं ते नेत्र मोतीबिंदूचं ऑपरेशनसुद्धा टळलं यामुळे.
हं.
आणि एक आमच्या गावातले पेशंट आहेत कोदंड अनभोले म्हणून, त्यांना चालता येत नाही.
हं.
जाता जाता मी त्यांना म्हणलं, म्हणजे बोलता बोलता मी बोलतो नेहमी, तर डोळ्याचा ड्रॉपबद्दल त्यांना बोललो, ते म्हणले पाणी गाळतं आहे, ऑपरेशनला जायचं उद्या.
हं. हं.
म्हणजे जाणार आहे तर हे आठ दिवस वापरा.
हं, हं.
त्यांचं अजून ऑपरेशन त्यांनी केलं नाही.
हं.
आणि एवढं म्हणजे प्रॉडक्टच त्यांनी असे बनवलेत की त्याचे रिझल्ट येतात आणि कमी
हे सगळं एवढं महत्त्व या वस्तूंचं.
नंतर फोन करतो,
किमतीमध्ये, योग्य किमतीमध्ये.
हं.
नंतर फोन करतो.
की ज्या लोकांना हे डोळ्याचा त्रास आहे
म्हणजे सांगा जरा.
हं.
त्यांनी हे विदाऊट डॉक्टरला सुद्धा दाखवायची गरज नाही. डॉक्टरला दाखवून मी माझे डोळे घालून बसलो असतो, तर ह्या नेत्रदीपने मी पुन्हा बघायला लागलो आहे.
हं, हं.
लोकांचं वय वाढेल तर चष्मा लागतो, माझं वय वाढलं चष्मा गेला आहे, उलटं झालं.
हं. तेच मग उलटं झालं.
हे.